तारदाळ येथे शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात संपन्न. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत व हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक सोहळा शुक्रवार दिनांक 6 जून रोजी सकाळी माळभाग जय शिवराय तरुण मंडळ शिवराज्याभिषेक सोहळा उत्सव कमिटी यांच्या वतीने 352वा शिवराज्याभिषेक सोहळा शुक्रवारी मोठ्या उत्साहात शिवभक्तांच्या उपस्थितीत दिमाखात व भव्य स्वरूपात वठारे गल्ली, माळभाग, तारदाळ येथे करण्यात आला. दीपक पवार व चंद्रकांत कारंडे यांच्या हस्ते छत्रपतींवर शास्त्रशुद्ध व विधिवत पद्धतीने दुग्धाभिषेक करून राज्याभिषेक संपन्न झाला. यावेळी गावातील विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व विविध क्षेत्रातील व्यक्तींनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करीत शिवरायांना अभिवादन केलं. तसेच सायंकाळच्या सत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या दैदिप्यमान कार्याला वंदन करण्यासाठी शिवभक्तांनी मोठ्या उत्साहाने शिवराज्याभिषेक दिन सोहळा मिरवणुकीचं आयोजन केले होते. तसेच ग्रामपंचायत तारदाळच्या प्रांगणात शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त तारदाळमधील पत्रकार बांधवांच्या वतीने ध्वजपूजन, ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पवार, प्रवीण पाटील, रणजित पवार, सचिन पवार, चंद्रकांत तांबवे, शिवाजी बुयेकर, नितीन खोचरे, विजय चौगुले, जीवन माने, भाऊसो चौगुले, विनायक कोळी, अजित वाडीकर, विनायक वडर, दादासो सुतार, मार्तंड कांबळे, भारत निर्माण पाणीपुरवठा महिला व ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर मौजे खोतवाडी ग्रामपंचायतमध्येही शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास सरपंच श्री विशाल कुंभार यांच्या हस्ते ध्वजपूजन, ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य श्री उत्तम सासणे, श्री करण खोत, रोहन माने, तंटामुक्त अध्यक्ष प्रमोद माने, ग्रामस्थ व सर्व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.